आणि या मतदारसंघ आपला आता या निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी बोटावर शाई लावली, मतदान करून आल्याबरोबर ते शाई पुसून टाकायची, पुन्हा दुबार मतदान करायचं, असे प्रयोग या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये होत आहे. आणि म्हणून लोकशाहीचं भवितव्य अत्यंत अंधारात आहे असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आणि या सगळ्या बाबीकडे शासनाने, प्रशासनाने ज्या तत्परतेनं लक्ष द्यायला पाहिजे, विशेषतः ज्यांच्याकडे गृह मंत्रालय आहे, मुख्यमंत्रीच महोदय आपल्याकडले महाराष्ट्राचे, त्यांच्याकडेच गृह मंत्रालय आहे, आणि हे त्याचा विरोध करण्याऐवजी, त्याची चौकशी करतो म्हणण्याऐवजी या घटनेची कोणी जर बोललं तर त्याची टिंगल उडवत आहेत. हा काय प्रकार चाललाय? अरे जर लोक या पद्धतीची तक्रार करतायत की लोक दुबार मतदान करतायत, बोटावरची शाई मोडत आहेत, तर तुम्हाला सांगायला पाहिजे की याची मी अतिशय निरपेक्षपणे याची चौकशी करेन. Birsa Kranti Dal या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना माझा जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आज आपण भारतीय इलेक्शन पद्धती, निवडणूक पद्धती या संदर्भामध्ये मला आपल्याशी बोलायची इच्छा निर्माण झालेली आहे. याचे कारण असं की आता नुकतंच महानगरपालिकेचं इलेक्शन झालं, नगरपालिकांचं इलेक्शन झालं, पुढे जिल्हा परिषद आणि विविध इलेक्शन येणार आहेत, निवडणुका येणार आहेत. आणि या निवडणुका कारण घटनाकारांनी किंवा संसदेमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या भारताची लोकशाही निर्माण झाली किंवा प्रतिष्ठित झाली, तेव्हा अनेक लोकांना भारतीय लोकशाही हे सर्वोत्तम लोकशाही असावी असं वाटत होतं. आणि आजही जगाच्या पातळीवरती आपली जी लोकशाही आहे इतरांच्या लोकशाहीपेक्षा आपली लोकशाही अत्यंत प्रगत आहे भारताची. कारण भारताची लोकशाही हे संसदीय लोकशाही आहे. विशेषतः विविध पक्ष म्हणजे पक्षीय लोकशाही सुद्धा आहे, म्हणजे अध्यक्षीय लोकशाही आपल्याकडे नाही आहे. आणि संसदीय लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग, प्रत्यक्ष लोकांचा सहभाग म्हणजे अत्यंत खालच्या पातळीवरती पासून अनेक लोकांचा सहभाग त्या लोकशाहीमध्ये गृहीत धरला जातो. आणि असं असताना अलीकडच्या काळात आम्ही बघतोय, कारण आतापर्यंत ज्या पद्धतीनं लोकशाहीची निवडणुका आपल्याकडे होत गेल्या त्या निवडणुकांमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपण हे बघितलं की काही काळामध्ये काही राज्यांमध्ये बूथ कॅप्चरिंग हा प्रकार मोठ्या प्रमाणात होत होता. पण तेव्हाही इलेक्शन कमिशनर त्यामध्ये लक्ष घालून ज्या बूथवर बूथ कॅप्चरिंग झालं, ज्या ठिकाणी बोगस वोटिंग झालं, त्या ठिकाणी ते डबल वोटिंग करून घेत होते. त्यांना वेगवेगळ्या तारखा दिल्या जात होत्या आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा यंत्रणा उभी करून त्या ठिकाणी पुन्हा मतदान घेतलं जात होतं. पण अलीकडच्या काळामध्ये आम्ही बघतोय की जेव्हा आपला EVM हा मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शनमध्ये वापरणं सुरू झालं, त्या काळामध्ये आपण बघतोय की आपला निवडणुकीचा स्तर जो आहे, भारताच्या लोकशाहीचा स्तर एकूण इतका खालच्या पातळीवरती आल्यासारखा वाटतोय की त्या पातळीवरती कोण बोलावं, कसं बोलावं आणि कुठल्या लेव्हलला आपली लोकशाही चाललेली आहे याचा म्हणजे खरं म्हणजे अनेक लोकांना, जे लोक विचार करतायत त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण कोणत्याही पद्धतीनं साम दाम दंड भेद ही जी काही शस्त्र आहे, या सगळ्या शस्त्रांचा वापर करून आपण निवडणूक जिंकलीच पाहिजे या इराद्यानं काही लोक या निवडणुकीमध्ये उतरतायत. ही वृत्ती अत्यंत लोकशाहीला घातक आहे, अत्यंत घातक आहे. आणि ही लोकशाही पायदळी तुडवणारी ही इच्छा आहे किंवा ही व्यवस्था आहे. आणि म्हणून या व्यवस्थेत बदल झाला पाहिजे आणि निकोप लोकशाही, ज्याला आपण पारदर्शक पद्धती असं म्हणतो, या पारदर्शक पद्धतीनं ही लोकशाही झाली पाहिजे. कारण आपल्याकडे एकच इलेक्शन कमिशनर या पद्धतीचा आला होता. खरं म्हणजे त्याच्या नावाने अनेक पार्ट्या घाबरायच्या, ते म्हणजे TN Seshan. हे सेशन जेव्हा आपल्याकडे इलेक्शन कमिशनर झाले तेव्हापासून, तेव्हा त्यांनी खरं म्हणजे भारताला निवडणुकीमध्ये सगळ्यांना समान नियम ही तरतूद त्या माणसाने केली आणि सर्वांकडनं ते करवून घेतलं. अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना त्यांनी धडा शिकवला त्या काळामध्ये. असं वाटायचं की याच्या पुढे आता भारतीय लोकशाही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढे जाईल. पण त्याच्यानंतर जे इलेक्शन कमिशनर आले, ते स्टेटचे असो की ते सेंट्रलचे असो, हे सत्ताधाऱ्यांपुढे अक्षरशः लोळण घेत आहे. म्हणजे त्यांच्याकडनं फार आता अपेक्षा जनतेची राहिली नाही. आणि म्हणून आता आज महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रामध्ये. जवळजवळ 29 महानगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये झाल्या. त्याच्यापूर्वी नगरपालिकेच्या, नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या. या सगळ्या निवडणुकांमध्ये एक चित्र आम्हाला दिसलं, ते म्हणजे प्रत्यक्ष उमेदवार किंवा त्याची माणसं मतदारांना पैसे वाटतायत. म्हणजे पैसे वाटून, पैसे देऊन त्यांची मतं विकत घेणे हा जो प्रकार सुरू झाला मोठ्या प्रमाणामध्ये, आणि तोही किती, एकेका मताला 5-5 हजार रुपये, एकेका मताला काही काही ठिकाणी मी ऐकलं की 25-25 हजार रुपये. हे जर सूत्र असेल तर या ठिकाणी खरा लोकशाहीवादी भक्त माणूस किंवा गरीब असेल तर तो निवडणुकीमध्ये उभा राहू शकतो, तो हे निवडणूक लढू शकतो. म्हणजे गुंडांचं राजकारण झालं की काय, पैसेवाल्यांचं राजकारण झालं की काय, असं चित्र आम्हाला दिसायला लागलं. आणि आता तर दुबार मतदार सातत्यानं लोक करतायत, डबल मतदान करतायत. मागच्याच एका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी नागपुरातनं काही लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की आम्ही मतदान करायला गेलो आणि आम्हाला सांगितलं की झालं तुमचं मतदान, तुम्ही घरी चालले जा. ते म्हणतात की आमच्या बोटाला शाई लागली नाही, आम्ही मतदान केलं नाही, आम्ही आलोच नाही या मतदान केंद्रावरती, आमचं मतदान कोणी केलं? त्यांची तक्रार सुद्धा ऐकून घ्यायला तयार नाही. असं चित्र आज आम्हाला दिसतंय. आणि या मतदारसंघ आपल्या आता या निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी बोटावर शाई लावली, मतदान करून आल्याबरोबर ते शाई पुसून टाकायची, पुन्हा दुबार मतदान करायचं, असे प्रयोग या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये होत आहे. आणि म्हणून लोकशाहीचं भवितव्य अत्यंत अंधारात आहे असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आणि या सगळ्या बाबीकडे शासनाने, प्रशासनाने ज्या तत्परतेनं लक्ष द्यायला पाहिजे, विशेषतः ज्यांच्याकडे गृह मंत्रालय आहे, मुख्यमंत्रीच महोदय आपल्याकडले महाराष्ट्राचे, त्यांच्याकडेच गृह मंत्रालय आहे, आणि हे त्याचा विरोध करण्याऐवजी, त्याची चौकशी करतो म्हणण्याऐवजी या घटनेची कोणी जर बोललं तर त्याची टिंगल उडवत आहेत. हा काय प्रकार चाललाय? अरे जर लोक या पद्धतीची तक्रार करतायत की लोक दुबार मतदान करतायत, बोटावरची शाई मोडत आहेत, तर तुम्हाला सांगायला पाहिजे की याची मी अतिशय निरपेक्षपणे याची चौकशी करेन आणि ज्याने केलं त्याच्या सजा करेन. हे न सांगता तुम्ही त्याची टिंगल उडवतायत, असं एकंदरीत चित्र आहे. आणि म्हणून माझ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना किंवा गृहमंत्र्यांना असं निवेदन आहे की बाबा लोकशाही वाचवा. ही जी पद्धती तुम्ही आता रूढ केलेली आहे ही जरा बदला, कारण भविष्य तुम्ही भविष्यामध्ये राहाल की नाही सांगता येत नाही, पण एक चांगला पायंडा लोकांसाठी तरी घालून जा, एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि इथेच मी थांबतो. धन्यवाद. जय सेवा, जय भीम, जय बिरसा.